तर आज आपण शिष्यवृत्तीची जे मार्गदर्शन आहे ते आपण सुरू करणार आहे. पहिल्यांदाच आपण आजचा लेसन घेतोय सरळ व्याज. तुम्ही काल एक प्रश्नपत्रिका सोडवली दोन हजार पंचवीस ची, त्याच्यात तुम्हाला थोडासा नवीन टॉपिक आलेला आहे. तर आपण बघणार आहे की सरळ व्याज कसं सोडवायचं. सरळ व्याज, आता सरळ व्याज म्हणजे काय मी थोडक्यात तुम्हाला कल्पना देतो. समजा तुम्हाला गाडी विकत घ्यायची, काय करता तुम्ही?
कर्ज कर्ज.
कर्ज घेता, बरोबर आहे. काही जणांच्याकडे कॅश असतात, आता सोहमकडे कॅश असतात काय, आणि काही जणांकडे काय असतात, आपल्याला तुमच्या आमच्या सारख्यांना बँकेत जावं लागतं, तिथून कर्ज घ्यावं लागतं. आता तुम्ही सांगा, कर्ज जर घ्यायचं सुदर्शन म्हणलं तर बँक आपल्याला धरा धरा या आणि पैसे घेऊन जा असं म्हणते का?
नाही.
काय करते त्याच्याऐवजी तुम्हाला पैसे देते ती, पण काय करते त्या पैशांच्यावर व्याज घेते.
व्याज.
व्याज म्हणजेच भाडं घेते. तुम्ही आमचे दहा लाख वापरा, पण आम्हाला अजून एक्स्ट्रा एक लाख रुपये द्या असं म्हणते, तेव्हा ते पैसे देणार, फुकट थोडी देणार आहे, हा, सगळेच गेले असते, बरोबर आहे ना? मग त्यालाच म्हणतात सरळ व्याज. मग आपण जे बँकेकडून पैसे घेतो त्याला काय म्हणायचं माहिती आहे का तुम्हाला? समजा तू बँकेत गेला, दहा लाख रुपये कर्ज घेतलं, त्या दहा लाखाला काय म्हणायचं?
मुद्दल.
मुद्दल. आता गाडीचं तुम्ही किती किती वर्षासाठी हप्ता ठेवणार?
एक
एका वर्षात फेडणार दहा लाख? मग पाच पाच वर्षासाठी ठेवू आपण.
पाच. पाच वर्ष.
काय करू, पाच वर्षासाठी.
पाच वर्ष.
तुमच्या मनावर, तुमच्याकडे जर समजा पैसे आले उसाचे डायरेक्ट, तुम्ही एका वर्षात नील करू शकता. एक वर्ष ठेवू शकतो, तीन वर्ष ठेवू शकतो, पाच वर्ष ठेवू शकतो, काही काही दहा वर्ष पण ठेवतात. त्याला म्हणायचं काळ, टाइम. काय म्हणायचं? टाइम. आणि तुम्ही बँकेला गेल्यावर विचारा किती टक्क्यांनी व्याज देणार. बँकेत साधारणतः आठ टक्के, काही बँका नऊ टक्के, काही बँका दहा टक्के, आणि ज्या पतपेढ्या वगैरे असतात, बचत गट असतात, ते बारा टक्के, वीस टक्के अशा पद्धतीने कर्ज देतात. तुम्हाला जसं परवडतंय तसं तुम्ही त्या तिथून कर्ज घेऊ शकता. पण तुम्हाला सरळ व्याज काढता आलं पाहिजे की याच्यावर किती तुम्हाला व्याज लागणार आहे. बघा, आता समजा तुम्ही शंभर दहा टक्क्यांनी कर्ज घेतलं, बघा दहा टक्के म्हणजे शंभराला दहा, किती?
शंभराला दहा.
दहा टक्के म्हणजे शंभराला दहा. बघा गणित बघा, शंभराला दहा, हजाराला किती?
शंभर.
शंभर. दहा हजाराला हजार, दहा हजाराला हजार रुपये एक्स्ट्रा द्यायचे.
हजार.
आता एक लाखाला एक लाखाला दहा हजार रुपये एक्स्ट्रा द्यायच्यात, आणि मग दहा लाखाला किती होईल?
दहा हजार. एक लाख.
एक लाख रुपये तुम्हाला एक्स्ट्रा द्यावे लागतात दहा लाखाला. म्हणजे एक लाख, बघा तुम्ही एक लाख आपल्याला कधी कधी एक वर्ष लागतं कमवायला, मग एक लाख रुपये तुमचे फक्त व्याजापोटी जातात आणि त्याला म्हणतात सरळ व्याज.
तर बघा या ठिकाणी सरळ व्याज काढण्यासाठी हे सूत्र आहे, सरळ व्याज बरोबर मुद्दल गुणिले दर गुणिले काळ भागिले शंभर.
शंभर.
कधी कधी सरळ व्याज विचारतात, सरळ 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 व्याज काढा. या ठिकाणी तसंच केलंय बघा त्यांनी, नाही इथं वर्ष विचारलंय, कुठेतरी बघा किती व्याज होईल, इथं सरळ सरळ व्याज विचारलंय, तुम्हाला काही बदल करायचा नाही. इथं तुम्हाला कालावधी विचारलाय, टाइम विचारलाय, सॉरी टाइम विचारलाय ना, इथं काल, इथं काळ विचारलाय, इथं पण काळ विचारलाय, इथं सरळ व्याज विचारलंय, इथं पण सरळ व्याज विचारलंय, आणि इथं विचारलंय एकूण रक्कम मुद्दलाच्या दुप्पट असेल वर्ष, इथं पण टाइमच विचारलंय, बरोबर. अशा प्रकारे पाच गणित आहेत, त्याच्यात एक तर टाइम विचारलंय नाहीतर सरळ व्याज विचारलंय, कधी कधी मुद्दल पण विचारू शकतात. ते आपल्याला सगळं ह्या सूत्राने सोडवायचं आहे. कोणत्या सूत्राने? या सोपं आहे. बघूया आता आपण दोन हजार पंचवीस चं गणित दिसतंय तुम्हाला सगळ्यांना. बघा, दस आदर्शे साडेबारा दराने सहा हजार रुपयांचे सरळ व्याज तीन हजार सातशे पन्नास रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? म्हणजे ह्यांनी बघा, मी अगोदर तुम्हाला सोडून देतोय, नंतर ट्रिक पण सांगणार आहे. अगोदर सरळ सरळ सोडून देतो की कशा पद्धतीने सोहम सोडवायचंय ते पाहिलं ना. मला सांगा याच्यात सरळ व्याज किती आहे, म्हणजे इंटरेस्ट किती रुपये?
तीन हजार सातशे पन्नास.
करेक्ट, तीन हजार सातशे पन्नास. I I लिहिलंय बरं का, आय म्हणजे इंटरेस्ट, इंटरेस्ट म्हणजे सरळ व्याज. मला सांगा याच्यात पी प्रिन्सिपल दिलाय का, मुद्दल दिलाय का, किती आहे?
हो. सहा हजार.
करेक्ट, मुद्दल दिलेली आहे सहा हजार रुपये. दर दिलेला आहे का?
हो.
श्लोक किती दिलाय दर? हा रेट साडेबारा टक्के. तुम्ही अपूर्णांकात शिकलाय, साडेबारा कसं काय लिहू शकतो आपण?
बारा पॉईंट पाच.
बरोबर, बारा पॉईंट पाच, साडेबारा म्हणजेच बारा पॉईंट पाच असं पण लिहू शकतो, गुणाकार करायला सोपं जातं, बरोबर. तुम्हाला पी दिलाय, आर दिलाय, आय दिलाय आणि अजून काय दिलंय? एवढंच दिलंय, बरोबर. तुम्हाला टी काढायचं आहे, मग आपण सूत्र बघूया. I is equal to P गुणिले आर गुणिले टी भागिले शंभर. या सूत्रात हे मांडून घेऊ. हे दिसतंय का रे या कलरनी, का पांढरा कलर वापरू?
दिसतंय.
बरं, तरी पण बघा आय किती आहे, तीन हजार सातशे पन्नास दिलेला आहे.
पी दिलेला आहे सिक्स थाउजंड, आर दिलेला आहे ट्वेल्व पॉईंट फाईव्ह, टी आपल्याला काढायचा आहे, मी टी टी तासाच लिहितोय, मेघराज लक्ष दे, भागिले शंभर. आता बघा, हे तुम्हाला पुढे कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे. कसं करायचं कॅल्क्युलेशन तुम्हाला आता बघा, ज्या वेळेस अंश आणि छेद असतात है ना, न्यूमरेटर डिनॉमिनेटर, त्याच्यामध्ये न्यूमरेटरला डिनॉमिनेटरने भागायचं असतं. म्हणजेच मी तुम्हाला नेहमी सांगत असतो, खालच्या आळी विरुद्ध वरची आळी, एकमेकांची भांडणं लावायची.
वरच्या
मग आपण काय करू, ह्या शून्याला ह्या शून्य गेला, या शून्याला हा शून्य गेला, राहिले काय साठ गुणिले ट्वेल्व पॉईंट फाईव्ह इथं राहिले. त्याचा गुणाकार आपण करून घेऊ. बघा इथं राहिले sixty into twelve point five into T बरोबर इकडे राहिलेले तीन हजार सातशे पन्नास. आता तुम्हाला अजून एक इथं ट्रिक सांगतो. ज्या वेळेस इथं ट्वेल्व पॉईंट फाईव्ह आहे आणि इथं सिक्स्टी आहे, त्यावेळेस आपल्याला दशांश चिन्ह आपण बघितलं, पॉईंटचं चिन्ह बघितलं की आपण थोडं घाबरतो गुणाकार करायला. अजिबात घाबरायचं नाही स्वरा. काय करायचं, साठ म्हणजे सहा गुणिले दहा आहे, लक्षात ठेवा. म्हणजेच तुम्हाला थोडक्यात ट्रिक सांगतो, इथं जर शून्य असेल आणि इथं जर पॉईंट असेल, पॉईंट असेल तर हा पॉईंट निघून जातो. कधी निघून जातो, याच्यातला शून्य फोडायचा. मग इथं राहिले फक्त काय, सहा गुणिले एकशे पंचवीस गुणिले टी. आता गुणाकार सोपा झाला. मला पटकन सांगायचंय, एकशे पंचवीस गुणिले सहा किती उत्तर येते?
सातशे पाच पन्नास.
Very good. बघा आता मी इकडे परत घेतो. मग इथं तुम्हाला कॅल्क्युलेशन करायचंय, तीन हजार सातशे पन्नास इकडे राहिले सातशे पन्नास, दिसतंय का रे?
हो.
सातशे पन्नास गुणिले टी. आता ह्या टी ची किंमत काढण्यासाठी शिवन्या हा सातशे पन्नास इकडे गुणाकार असतो, तिकडे भागाकार करायचा, त्यावेळेस टी ची किंमत निघणार आहे तीन हजार सातशे पन्नास भागिले म्हणजे छेदात सातशे पन्नास. आता परत बघा याचं कॅल्क्युलेशन करताना काय सांगितलंय मी, काय जाईल,
शून्यला शून्य.
करेक्ट, राहिले पंच्याहत्तर भागिले तीनशे पंच्याहत्तर. तुम्ही पंचवीस ने भाग लावू शकता. हम्म पंचवीस त्रिक
पंच्याहत्तर.
पंचवीस एके पंचवीस, इथं किती राहिले, सदतीस मधून पंचवीस गेले, हम्म सात आणि पाच बारा, बाराच्या पुढे पाच लिहिले, एकशे पंचवीस.
पंचवीस.
हा म्हणजेच इथं पाच आले, पंचवीस पाच. आता इथं परत तीन आहे, इथं परत पंधरा आहे, परत भाग जाऊ शकतो. तीन एके तीन, तीन पाची पंधरा, म्हणजेच टी बरोबर किती आले,
तीन. पंधरा.
पाच उत्तर येते. किती येते?
पाच.
पाच. ओके, पाच वर्ष त्याचं उत्तर आहे. पहा, अशा पद्धतीने तुम्हाला जर टाइम विचारला तर तुम्ही एवढं कॅल्क्युलेशन करून काढायचे, थोडा वेळ लागेल, पण तुम्हाला अजून एक ट्रिक सांगतो. काय सांगतो? ट्रिक. टीचं सूत्र डायरेक्ट आपण असं पण करू शकतो. टी काढायचं ना तुम्हाला, पहिल्यांदा इंटरेस्ट लिहायचा, म्हणजे सरळ व्याज गुणिले शंभर. सरळ व्याजच्या पुढे काय लिहिलं मी? शंभर भागिले दम. दम माहिती आहे ना? आलू बिर्याणी दम, दम बिर्याणी करता किंवा दम देता तुम्हाला एखादा, तो दम खाली लिहायचा. दम म्हणजेच म म्हणजे मुद्दल, द म्हणजे साडेबारा इथं दर, बरोबर. आता बघा, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, हा शून्य गेला, इथला पण शून्य गेला. आता तुम्ही परत गुणाकार करू शकता. इथं सहा आणि तीनशे पंच्याहत्तर ला भाग जातो का? नाही जात. सहा गुणिले एकशे पंचवीस किती आलं होतं तिथं मगाशी? सातशे पन्नास.
सातशे पन्नास.
इथं पंच्याहत्तर येणार, कारण साडेबारा गुणिले सहा आहे भागिले तीनशे पंच्याहत्तर. असं पण काढू शकता, बरोबर पाच उत्तर येते त्याचं. असं पण डायरेक्ट कॅल्क्युलेशन करू शकता, हं? लगेच निघाल ते. तर इथं पाच वर्ष त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर बघा, हे कळालंय का? आता आपण पुढचं गणित घेऊ. कोण वाचतंय पुढचं? चो दोन हजार चोवीसचं गणित कोणतं आहे? तर मित्रांनो, मगाशी परत तुम्हाला एक ट्रिक सांगायची राहिली होती. परत एकदा मी तुम्हाला व्यवस्थित सांगतो. ट्वेल्व पॉईंट फाईव्ह सिक्स्टी असेल तर तुम्हाला मी सांगितलंय ह्या पॉईंटचं चिन्ह आपल्याला अवघड वाटतं थोडंसं, बरोबर आहे ना? ओवी करेक्ट आहे ना? मग आपण ते काढून टाकण्यासाठी काय करायचं, जर साठ गुणाकार असेल तर हे पॉईंटचं चिन्ह जातं. म्हणजे ज्याच्या शेवटी शून्यनी आपण जर गुणत असेल संख्या तर ते आपल्याला दशांश चिन्ह काढता येतं. ते तुम्ही डायरेक्ट काय करू शकता, एक शून्यासाठी एक घर इकडे करू शकता, म्हणजेच एकशे पंचवीस करू शकता गुणिले सहा. त्याच पद्धतीने बघा, मग मला तुम्ही सांगा, समजा या ठिकाणी पंचेचाळीस पॉईंट आठ आहे गुणिले सत्तर आहे, तर याचा गुणाकार तुम्ही कसं करणार?
खालचं शून्य खाली
करेक्ट. चारशे अठ्ठावन्न गुणिले सातनी त्याचं उत्तर काढायचं. काय पॉइंटच्या ह्याच्यात पडायचं नाही.
नाही.
त्याच पद्धतीने जर असं असेल बघा, टू पॉइंट थ्री थ्री असेल गुणिले टू हंड्रेड असेल तर अशा वेळी काय करणार तुम्ही?
दोन्ही शून्य पुढून टाकायचे आणि पॉईंट.
करेक्ट, दोन्ही शून्य पुढून टाकायचे आणि direct two thousand one hundred thirty three ला टू ने गुणायचे. ओके, ये ट्रिक आपको समझ में आई बच्चों?
यस.
करेक्ट. चला आता आपण परत एकदा सरळ व्याजाकडे जाणार आहे. पॉज करा. या ठिकाणी दोन हजार चोवीस ला एक सरळ व्याजाचं गणित आलेलं आहे स्वरा. एक हजार रुपये मुद्दलाची, मुद्दल किती? दर साल दर शेकडा पाच दराने अकराशे रास होण्यासाठी किती वर्षे लागतील? पहा आता आपण रास म्हणजे काय हे पहिल्यांदा बघू. आपण मागाशी झालं नव्हतं. या ठिकाणी रास म्हणजे काय, कुणाला अंदाज आहे रास म्हणजे काय?
सर, मुद्दलाच्या दुप्पट.
नाही. बघा मी तुम्हाला मगाशी म्हणलं की आपण जी रक्कम घेतलेली आहे त्याला मुद्दल म्हणतो आपण बँकेकडून, आणि तुम्ही त्याच्यावर जे व्याज पण देणार आहे दोन्ही मिळून जी रक्कम आहे त्याला म्हणायचे रास, आहे का नाही? अमाऊंट म्हणतो आपण. म्हणजे तुम्ही कारसाठी स्वरा तू किती लोन घेतलं होतं? दहा लाख घेतलं होतं ना, त्याच्यावर व्याज किती झालं एका वर्षात? एक लाख झालं ना दहा टक्क्यांनी.
एक लाख.
म्हणजे टोटल मिळून तुम्ही किती परत करणार?
अकरा लाख.
त्याला म्हणायचं रास. त्याला म्हणायचं रास. रास म्हणजे मुद्दल
मुद्दल व्याज.
अधिक व्याज, याला म्हणायचं रास. सेमी इंग्लिशला त्यालाच म्हणायचं amount. Amount is equal to principal plus interest. Amount is equal to principal plus interest. Pause करा थोडं. हा पहा, दोन हजार चोवीस ला गणित आलं होतं एक हजार रुपये ची मुद्दलाची जसा जसे पाच दराने अकराशे रास होण्यासाठी. आता रास हा नवीन शब्द आलेला आहे तुम्हाला. रास म्हणजे मुद्दल अधिक व्याज. आता तुम्हीच मला सांगायचंय रास किती रास व्हायला पाहिजे? अकराशे रुपये, एक हजार एकशे रुपये रास व्हायला पाहिजे. तुमचं मुद्दल किती आहे? मुद्दल म्हणजे काय स्वरा?
जे आपण बँकेतून पैसे घेतो ते.
बरोबर, जे आपण बँकेतून पैसे घेत होते. आता तुम्ही बघा मुद्दल एक हजार आहे आणि रास तुम्हाला अकराशे परत द्यायचे, म्हणजे तुम्ही एक्स्ट्रा किती रुपये परत देणार आहे?
शंभर.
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 त्याला काय म्हणायचं?
व्याज.
व्याज.
व्याज. करेक्ट, शाबास, हुशार मुलं आहे तुम्ही.
म्हणजे या ठिकाणी म्हणून व्याज किती?
शंभर.
म्हणून व्याज शंभर. आता बघा, आता गणित क्लिअर झालं तुम्हाला. व्याज शंभर आले, व्याज शंभर आहे, मुद्दल किती आहे?
हजार.
हजार आहे. आणि दर किती आहे?
पाच.
पाच. दर आहे, व्याज आहे, मुद्दल आहे, बरोबर. आता ह्यातनी तुम्हाला काढायचं किती वर्षांनी, म्हणजे काळ काढायचा. काळ म्हणजेच टाइम काढण्यासाठी तुम्हाला मागाशी मी एक ट्रिक सांगितली होती, तुम्ही लक्षात ठेवा. काळ काढण्यासाठी सरळ शंभरला दम द्यायचा, हे वाक्य तुम्ही लक्षात ठेवा. सुदर्शन, काय करायचं?
सरळ शंभर.
सरळ शंभरला दम द्यायचा म्हणजे काय? काळ बरोबर सरळ म्हणजे सरळ व्याज शंभरला गुणिले गुणिले शंभर दम द्यायचा. द म्हणजे दर, म म्हणजे मुद्दल.
मुद्दल.
हे तुम्हाला लक्षात राहील. काय करायचं? काळ काढण्यासाठी तुम्हाला ट्रिक सांगितली आहे, सरळ शंभरला दम द्यायचा. हे लक्षात राहील ना? काय जास्त दम देऊ नका, थोडाच द्या. बघा मग सरळ व्याज किती आहे इथं? शंभर आहे, बरोबर.
शंभर.
गुणिले शंभर, द किती आहे? पाच, गुणिले म किती आहे?
पाच.
एक हजार.
एक हजार.
आता नेहमी तुमचं आवडतं काम काय? हा, शून्याला शून्य घालून टाकायचा. फक्त खालच्या शून्याने वरच्या शून्य जातात बरं का ओवी, नाहीतर तू इथल्या शून्याला इथले शून्य घालवशील. सुदर्शन, या शून्याला या शून्य गेला, हा शून्याला हा शून्य गेला, हा शून्याला हा शून्य गेला. खाली राहिलंय कोण? इथं राहिलाय पाच, इथं राहिलाय दहा. किती भाग लागेल?
दोनचा.
दोनचा.
पाच दोन्ही दहा.
पाच एके पाच, पाच दोन्ही दहा. किती काळ लागेल रे? उत्तर आलं दोन.
दोन.
आहे का नाही सोपं? म्हणून पर्याय क्रमांक दोन. म्हणजे आज आपण एक ट्रिक शिकलो. तुम्हाला जर काळ विचारला असेल तर सरळ शंभरला जाऊन दम द्यायचा.
दोन द्यायचे.
करेक्ट? पॉज करा. व्हेरी गुड. पुढचं गणित आपण घेऊया. गणित असं आहे, स्वरदाने दर साल दर शेकडा आठ दराने एका बँकेत पंचवीस हजार रुपये सहा वर्षासाठी ठेवले तर सहा वर्षानंतर किती व्याज मिळेल? दोन हजार एकवीस ला गणित विचारलेलं आहे. फारच सोपं गणित आहे. सरळ व्याज विचारलं तर सरळ सरळ गणित आहे. याचा अर्थ तुम्हाला माहिती आहे सरळ व्याजचं सूत्र काय सूत्र आहे? कोण सांगेल? यश शिवन्या.
स गुणुले
मग गुणिले
गुणिले क गुणिले शंभर.
सगळं फक्त गुणिलेच ऐकू आलं मला, आहे ना? ठीक आहे. इथं मुद्दल किती आहे या गणितात सांगा फास्ट.
दो पंचवीस हजार.
तुम्हाला सांगता आलं पाहिजे रे पटपट. ट्वेंटी फाईव्ह थाउजंड बरोबर आहे. दर किती आहे?
आठ.
बरोबर आहे. क किती आहे?
सहा वर्ष.
सहा वर्ष बरोबर आहे. भागिले
शंभर.
हा, इथं आपल्याला स काढायचं ना, स म्हणजे सरळ व्याज. काय नाही, फक्त आता कॅल्क्युलेशन करायचे बाळांनो. नेहमीप्रमाणे काय करायचं याच्यात?
शून्यला शून्य घालवायचं.
करेक्ट, तेवढं तुम्हाला येतं छान आहे ना. आणि हा गुणाकार करायचा दोनशे पन्नास गुणिले आठ. ज्या वेळेस शेवट शून्य असतो त्यावेळेस पण गुणाकार करताना एक ट्रिक आहे. पंचवीस आठ पाडे पंचवीस आठ दोनशे, दोनशे हा शून्य दोन हजार, दोन हजार गुणिले सहा
बारा हजार.
बारा हजार.
हजार.
आहे का पर्याय त्याच्यात?
कुठे बाराशे बारा हजार.
बारा हजार रुपये बरोबर. सहा वर्षा नंतर किती व्याज मिळेल? बघा गुणाकार बरोबर आहे का बघा जरा. दोनशे पन्नास गुणिले आठ दोन हजार बरोबर आहे. दोन हजार गुणिले सहा बारा हजार रुपये बरोबर आहे. तर अशा पद्धतीने बारा हजार उत्तर आहे त्याचं. पॉज करा. पहा या ठिकाणी पुढचं गणित आहे दोन हजार तेवीस साली आलेलं. दर साल दर शेकडा दहा दराने तीन हजार रुपयांच्या मुद्दलावर तीन वर्षांचे सरळ व्याज किती? आता सुद्धा काय विचारलेलं आहे? सरळ व्याज. बहुतेक कोरोना काळ होता, त्याच्यात कोरोनाच्या सुट्टीत असल्यामुळे सोपे प्रश्न आहेत या ठिकाणी, बरोबर आहे का? सरळ व्याज विचारलेलं आहे. परत तुम्हाला तेच सूत्र वापरायचंय. कोणतं? मदक भागिले शंभर, बरोबर आहे ना? स बरोबर म द क भागिले शंभर. मला सांगा या ह्याच्यात मुद्दल किती आहे स्वरा? या गणितात मुद्दल किती आहे?
तीन हजार.
तीन हजार. दर सांगा पटपट.
दहा.
काळ
ती तीन वर्ष.
तीन वर्ष भागिले शंभर.
शंभर.
परत या ठिकाणी दोन शून्यला दोन शून्य गेले.
गाव.
गुणाकार किती येतोय पटकन सांगा मला. तीस गुणिले दहा गुणिले तीन, अशा वेळी काय करायचं, फक्त अंक अंकांचा गुणाकार करा. तीन एक एक तीन, तीन त्रिक नऊ, या ठिकाणचा एक शून्य, या ठिकाणचा एक शून्य,
नऊ. नऊशे.
नऊशे रुपये या ठिकाणी सरळ व्याज आलेलं आहे. किती सोपं गणित आहे, होतं का नाही? बघा दोन मार्क मिळवायला काय अडचण. आता बघा त्याच्यानंतरचं जे गणित आहे ते फार वेगळं गणित आहे, दोन हजार बावीस साली आलेलं आहे आणि खूप सोप सोपं आहे. तुम्हाला दिसताना ते अवघड वाटेल, परंतु त्याच्यात एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. ती ट्रिक जर तुम्हाला कळली तर अशा प्रकारचं गणित तुम्ही नुसतं वाचून सोडवताल एका सेकंदात. कसं तर सांगा सुदर्शन, वाच हे गणित फास्ट.
चार हजार हे दहा टक्के दराने सरळ व्याजाने किती वर्ष बँकेत ठेवले असता मिळणारी एकूण रक्कम मुद्दलाच्या दुप्पट असेल?
बघा आता या ठिकाणी चार हजार हे दहा टक्के दराने सरळ व्याजाने किती वर्ष बँकेत ठेवले असता मिळणारी रक्कम मुद्दलाच्या दुप्पट असेल. म्हणजेच मुद्दलाच्या दुप्पट मिळणारी एकूण रक्कम. पॉज कर. या ठिकाणी विचारलेलं आहे की मुद्दलाच्या दुप्पट याचा अर्थ दाम दुप्पट, आणि ज्यावेळेस दाम दुप्पट किंवा मुद्दलाच्या दुप्पट असा शब्द येतो त्यावेळेस आपल्याला कॅल्क्युलेशन वगैरे काही करायचं नाही. बघा दाम दुप्पट किंवा मुद्दलाच्या दुप्पट असा शब्द आल्यानंतर गणितात मुद्दलाच्या दुप्पट, मुद्दलाच्या दुप्पट रक्कम तेव्हा होते ज्या वेळेस दर गुणिले काळ याचा गुणाकार शंभर येतो. दर गुणिले काळ यांचा गुणाकार शंभर येतो.
काय?
या ठिकाणी दर किती दिलेला आहे?
दहा टक्के.
दहा टक्के. बघा एवढं लक्षात ठेवा, ज्यावेळेस दाम दुप्पट हा शब्द येतो त्यावेळेस दर गुणिले काळ शंभर गुणाकार आला पाहिजे. किती आला पाहिजे? शंभर.
शंभर.
आणि त्या तुम्ही तोंडी काढू शकता. या ठिकाणी दहा टक्के दर आहे, मग शंभर गुणाकार करण्याकरता काळ किती आला पाहिजे? दहाला किती गुणलं की शंभर येतं?
दहा.
दहा नाही. म्हणून याचं उत्तर डायरेक्टली किती आहे? दहा आहे.
दहा.
बघा दहा गुणिले दहा शंभर, त्यावेळेस दाम दुप्पट होणार आहे. जर दर दहा असेल, काळ दहा असेल तर तुम्हाला जेवढं मुद्दल आहे तेवढंच व्याज मिळतं. समजा पाच वर्षात तुम्हाला दुप्पट पाहिजे किंवा पाच टक्के दराने जर तुम्हाला दुप्पट पैसे पाहिजेत तर त्यावेळेस किती वर्ष येणार आहेत? वीस वर्ष येणार आहेत, कारण वीस पंच शंभर. ज्या वेळेस ज्यावेळेस अजून एक गुणाकार येतो बघा, समजा तुम्ही पंचवीस टक्के दराने घेतले तर चार वर्षात तुम्हाला दाम दुप्पट होणार आहे, पंचवीस चौक शंभर. बर, मला सांगा साडेआठ टक्के साडेआठ टक्क्याने किती वर्षात दाम दुप्पट होईल? तुम्हाला हा गुणाकार सांगून देतो मी, बारा वर्षांनी, कारण बारा गुणिले साडेआठ बरोबर शंभर येतो. त्याचप्रमाणे सोळा सव्वा सोळा सोळा गुणिले सव्वा सहा याचा पण गुणाकार काय येतो? शंभर येतो. या वर्षाला दाम दुप्पट होत असतात. तुम्हाला डायरेक्ट तिथे कॅल्क्युलेशन करायची गरज नाही. ज्यावेळेस दाम दुप्पट शब्द येईल त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक ट्रिक वापरायची, दर गुणिले काळ बरोबर शंभर येईल. किती येतं? शंभर.
दर.
या ठिकाणी पण डायरेक्ट मुद्दलाच्या दुप्पट, तिथं दहा टक्के असल्याने उत्तर किती आहे? दहा, दहा दहा शंभर. समजलंय का तुम्हाला हे?
हो.
जर समजलं नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही परत परत बघा. हा व्हिडिओ आपण यूट्यूबवर टाकणार आहे सुदर्शन, बरोबर आहे ना?
हो.
ठीक आहे, thank you.